Kalpana Patil cooking तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे आमरस आणि आमरस काळा पडू नये यासाठी आपण काही टिप्स पण बघणार आहे. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. इथे आपण तीन आंबे घेतलेले आहेत. आंबे गरम असतात त्यामुळे आपण अर्धा तास गार पाण्यामध्ये ठेवलेले आहे. आता आपण आंबे पाण्यामधून काढून घेतलेले आहे. आंबे पाण्यातून काढल्यानंतर आपण आंबे छान पुसून घेतलेले आहे. आता आपण आंब्याचा मागचा भाग कट करून घेऊ. आता आपण आंबा पण कट करून घेऊ. आंब्याचा थोडा मोठा भागच आपल्याला कट करून घ्यायचा आहे, यामुळे आपल्याला गर काढायला पण सोपं जाईल. आंब्याचा गर काढण्यासाठी आपण आंब्याला वरून थोड्या उभ्या आणि आडव्या चिरा पाडून घेऊ. इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे गर काढण्यासाठी. आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच गर काढून घेऊ, म्हणजे आपली दुसरी भांडी पण जास्त खराब होणार नाही. या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपण गर काढून घेऊ. फ्रेंड्स, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. याच पद्धतीने आपण सर्व आंब्यांचा गर काढून घेऊ. इथे मी हापूस आंबे घेतलेले आहे आमरस बनवण्यासाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही प्रकारचे आंबे घेऊ शकता. आंब्याच्या कोयीला पण थोडाफार गर राहिलेला असतो, तो पण आपण काढून घेऊ चमच्याने. याच पद्धतीने आपण सर्व आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आंब्यांच्या सालांना थोडाही गर राहिलेला नाही, फक्त सालं शिल्लक राहिलेली आहेत. आता आपण पाच ते सहा आईस क्यूब घालून घेऊ. आंब्याचा स्वभाव गरम असतो आणि ज्यावेळा आपण आमरस मिक्सरमधून फिरवून घेतो त्यावेळा तो आणखी गरम होतो आणि मग तो लवकर काळा पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण आईस क्यूब घालायचे आहेत नक्कीच. इथे आपण छान मिक्सरमधून आमरस फिरवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान आमरस तयार झालेला आहे. आता आपण हा आमरस दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आमरस जर तुम्हाला लगेच खायचा असेल तर तुम्ही दूध पण घालू शकता. आता आपण साखर पण घालून घेऊ. इथे आपण एक छोटा पेला भरून साखर घातलेली आहे आमरसामध्ये. पाव चम्मच आपण वेलची पावडर पण घालून घेऊ आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साखर विरघळेपर्यंत आपल्याला एक ते दोन मिनिटं आमरस मिक्स करून घ्यायचा आहे.
तुम्हाला घाई असेल तर तुम्ही पिठी साखर पण घालू शकता. या पद्धतीने आमरस बनवलेला लवकर काळा पण पडत नाही आणि चवीला पण खूपच छान लागतो. तुम्ही बघू शकता इथे छान आपली साखर पण विरघळलेली आहे आणि आमरस पण मस्त घट्टसर तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.